श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये लग्नसराई स्पेशल खास नवीन उखाणे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहे तर ती कोणतीही महिला किंवा नवरी आपल्या लग्नामध्ये किंवा हळदी कुंकाचा कोणताही कार्यक्रम असेल, इतर सणावारांसाठी हे उखाणे अगदी सहजरित्या घेऊ शकते. सगळ्यांच्या पसंतीला पडतील असे आज मी दहा मराठी उखाणे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता झाले मिसेस, आता झाले मिसेस, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष. चांगला नवरा मिळावा म्हणून देवाला केला नवस, चांगला नवरा मिळावा म्हणून देवाला केला नवस, टिंबटिंबरावांचा कान पिळण्यासाठी, टिंबटिंबरावांचा कान पिळण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. शिवशंभूचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला हेवा, शिवशंभूचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला हेवा, टिंबटिंबरावांसोबत सुरू करते मी सुखी संसार नवा. द्वारकेमध्ये श्रीकृष्ण अयोध्येत राम, द्वारकेमध्ये श्रीकृष्ण अयोध्येत राम, टिंबटिंबरावांच्या चरणी माझे चारोधाम. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा पावसात असते ऊन, इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा पावसात असते ऊन, टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंब घराण्याची सून. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता, सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल, चॅनेलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.